नमस्कार मी लखी पाटील सर प्रभाग अठरा ब मधून माझ्या बहिणी सौ संगीता नरेंद्र पाटील कळखेडकर हे काँग्रेस आताच पंजाब जे काही निवडणूक निशानी आहे त्यावर थांबलेले आहे तर मुळामध्ये लोकांमध्ये जात असताना पहिला प्रश्न असा आहे की मी गेले पाच वर्ष झालं त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये विशेष करून व्यंकटेश नगरच्या पाठीचा प्रश्न असेल नाल्याचा प्रश्न असेल अनेक ठिकाणी त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि ज्यावेळेस मी कोचिंग क्लासेस घेत होतो घेत असताना सुद्धा अनेक असे विद्यार्थी होते की ज्यांना वडील नाहीत असे वडील नाहीत त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी गरीब परिस्थिती असताना सुद्धा त्या ठिकाणी आपण फीस वापत मोफत आपण त्या ठिकाणी हे केलेलं आहे एवढे करत असताना गरिबीची जाणीव आहे तसेच रामघाट तांड्यासाठी उपोषणला बसलं मला जम काही त्या तंड्याला राहायचं नव्हतं तरी सुद्धा मी त्या तंड्यासाठी बसलं त्याच्यानंतर मारुती तांड्यासाठी मी उपोषणला बसलं कालपुराची हल्लीची नागलगाव तंड्याला झालेली पाण्याची टंचाई तो माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी त्या ठिकाणी जाऊन लोकांची समस्या असं त्या ठिकाणी मी काम केलं आणि दोन दोन तीन वर्षापासून तर वार्डामध्ये रोडची भयावह परिस्थिती असताना लोकांनी मला संपर्क साधला आणि गेल्यानंतर मी त्या ठिकाणी सह खर्चातून काही ठिकाणी लोकांनी मला मुरून टाका म्हणलं मी मोरून टाकलं काही ठिकाणी हे करा म्हणलं त्या ठिकाणी मी जेवढी होईल तेवढं माझे माफक फुलनी फुलाची पाकळी मी त्या ठिकाणी माझ्याकडून त्या ठिकाणी सेवा केलेली आहे वार्डामध्ये आणि एवढं करत असताना मला निदर्शनास आलं की लोकांचं माझ्यावर प्रेम लोकांची आपुलकी आणि लोकांनी म्हणल्यानंतरच त्या ठिकाणी मी काय केलं की माझ्या वहिनीला माझ्या प्रभागातून थांबवण्यासाठी मी त्या ठिकाणी रेडी केलं आणि हे करत असताना विशेष म्हणजे प्रभागातील लोकांचा मिळचा प्रतिसाद त्यांची अपेक्षा त्याच्यामुळे माझ्यावर खूप मोठं वज त्या ठिकाणी पडलेलं आहे हा एक गोष्ट मात्र आहे जरी समजा आर्थिकदृष्ट्या आपण तेवढे प्रबळ नसेल जर त्या ठिकाणी लोक पैसे वाटतील साऱ्या गोष्टी करतील तर मतदार लोकांनी एकच विचार केला पाहिजे की त्या ठिकाणी ते पैसे वाटल्यानंतर तुमच्यासाठी ती येतील का तुम्हाला वेळ देतील का पुन्हा त्या ठिकाणी जसं कंत्राट बेसिसवर एक वीस लाख रुपये खर्च करायचं मताला दोन हजार द्यायचं पुन्हा पाच वर्ष तुमच्या दाराला येतील का येणार नाही तर माझी त्या ठिकाणी निवडून आल्यानंतरच त्या ठिकाणी मी कार्यालय काढणार आहे कार्यालयामध्ये त्या ठिकाणी प्रभागातल्या लोकांना जे काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले जातील म्हणून माझी सर्व जनतेला माफ माफक अपेक्षा आहे प्रभागातील लोकांना अपेक्षा आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्याला माझ्या वहिनीला त्या ठिकाणी निवडून द्यावं आणि तुमची प्रामाणिकपणे पाच वर्षे सेवा करण्याची संधी द्यावं पैसा येईल पैसा जाईल पण खरा माणूस तुम्हाला ह्या ठिकाणी माझ्यासारखा त्या ठिकाणी मिळणार नाही मी एवढं ठामपणे सांगू शकतो कारण मला खरंच तुमची सेवा करायची आहे मी पाच वर्ष झाले संघर्ष करतोय सेवा करतोय तर माझी एक विनंती आहे की कोणीही कोणत्याही आमिषाला बळी न पडता एक तुमच्या घरचा एक तुमचा लोक तुमचा भाऊ तुमच्या घरची त्या ठिकाणी थांबलेली असा विचार करा संगीता नरेंद्र पाटील यांचा जो काही या हाताचा जो बटन आहे त्याला दाबून प्रचंड मताने विजयी करावं असं मी माझ्या प्रभाग क्रमांक अठरा जनतेला आवाहन करतो एक संधी देऊन बघा आयुष्यामध्ये कधी तुम्हाला वाटणार नाही की आमच्या आयुष्यात आम्ही चूक केले कारण पहिल्या लोकांना तुम्ही निवडून दिलात लोक कुठे गायब झाले तुम्हाला पता नाही जर तुम्ही त्यांच्या घराला बोला गेलात तर ते म्हणायचे की मताला मी दोन हजार दिले तीन हजार दिले असं त्या ठिकाणी होणार नाही तर जेवढे काही आहे श्रद्धा भावाने एकदम प्रेमळ प्रांजळ भावाने तुम्हाला मी विनंती करतोय एकदा संधी द्या आणि त्या संधीचं सोनं करणार आणि तुमची पाच वर्षे प्रामाणिकपणे या ठिकाणी सेवा करेल धन्यवाद